MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथे राजा भगीरथ यांची जयंती साजरी करण्यात आली. राजा भगीरथ यांची जयंतीनिमित्त गावातील राजा भगीरथ सगर गवंडी समाज संघटना एकत्रित येऊन विविध कार्यक्रम घेतले. यात हरिभजनाचा कार्यक्रम पार पडला. गुरुवारी सकाळी राजा भगीरथ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात पत्रकार मेघराज किलजे यांनी विचार व्यक्त केले. त्यांनी सांगितले की राजा भगीरथ यांनी कठोर तपस्या करून शंकराला प्रसन्न करून घेतले. आपल्या बळावर पृथ्वीतलावर गंगा आणली आणि त्यामुळे आज या धर्तीवर पाणी आणि भगीरथ प्रयत्न करून राजांनी आपली प्रजा फुलवली. त्यांचा विचारांचा अनुकरण समाजाने करावा. समाजाने एकत्रित संघटित होऊन समाजाला विविध प्रश्न मार्गी लावलेत. प्रभू श्रीरामचंद्र सूर्यवंशी भगीरथ राजाचे वंशज आहेत. त्यांच्याप्रमाणे राम बनण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करावा. या कार्यक्रमात राजर्षी शाहू कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयची विद्यार्थिनी कुमारी शुभांगी खंडू चंदे हिने सोलापूर येथे पार पडलेल्या दांडापट्टा स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवल्याबद्दल तिचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास राजा भगीरथ जन्मोत्सव समिती अध्यक्ष प्रशांत सगर, उपाध्यक्ष लक्ष्मण सगर, समाज बांधव, महिला, युवक आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.